नमस्कार, royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज हा कसा लिहायचा, या ठिकाणी कोणकोणती माहिती तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तसेच royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. हा अशा प्रकारचा हा अर्ज आहे, तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्ज भेटून जाईल. तर या ठिकाणी सर्वप्रथम बघा, या ठिकाणी लिहायचं आपल्या महिलेचे संपूर्ण नाव, ठीक आहे, जसं की लग्न वगैरे होईल असेल तर यांचं पती वगैरे सगळं हा पूर्ण नाव लिहायचं. त्याच्यानंतरला खाली विचारलंय बघा, तर या ठिकाणी बघा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जसं की जे लग्नाच्या अगोदरचं नाव आहे, जसं की वडिलाकडचं, तर या ठिकाणी त्यांचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्या. महिलेच्या लग्नानंतरचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी टाकायचं आहे त्यांचा जन्मतारीख. ओके, तर या ठिकाणी जन्मतारीख व्यवस्थितरित्या टाकून घ्या. त्याच्यानंतरला टाकायचं अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ज्या ठिकाणचा जो आपला पत्ता असेल त्या ठिकाणचा पत्ता आपल्याला या ठिकाणी व्यवस्थितरित्या हा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला जन्माचे ठिकाण, जसं की तुमचा जन्म कुठे झाला, जिल्हा टाकायचा, त्याच्यानंतरला गाव टाकायचं, ग्रामपंचायत. ओके, म्हणजे जसं की त्याच्यानंतरला या ठिकाणी पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो चालू रेग्युलर मोबाईल नंबर आहे तर या ठिकाणी मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा. त्याच्यानंतरला या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आपला आधार क्रमांक व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, सातव्यामध्ये बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का? तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल तर होय करायचा किंवा नाही करायचा, होय असेल तर मग किती, नसेल तर या ठिकाणी काहीच नाही लिहायचं. ठीक आहे, वैवाहिक स्थिती, जसं की तुमच्या आता सध्याची स्थिती काय, तुमचं जसं की लग्न झालेलं आहे का किंवा विधवा आहे का, ठीक आहे, किंवा निराधार आहे, जे पण ह्या ठिकाणी जे ऑप्शन असेल तर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचं. जसं की या ठिकाणी आपण तुमचं लग्न झालं, जसं की विवाहित आहे, तर या ठिकाणी एक नंबरचा ऑप्शन या ठिकाणी टाकायचं. ओके, त्याच्यानंतरला नवव्या कॉलममध्ये बघा, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर या ठिकाणी काय करायचं, सर्वप्रथम जी तुमची बँक असेल तर या ठिकाणी आपल्या बँकेचं व्यवस्थितरित्या नाव लिहून घ्या. त्याच्यानंतरला खातेधारकाचे नाव, तर या ठिकाणी जे तुमचं नाव आहे बँकेमध्ये, ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण नाव तुमचं ह्या लिहून घ्या. त्याच्यानंतरला बघा बँक खाते क्रमांक, ह्या ठिकाणी तुमचा व्यवस्थितरित्या या ठिकाणी तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर हा टाकून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर I F C code हा तुम्हाला कुठेही भेटून, तुम्ही जसं गुगलवर सर्च केलं तुम्हाला I F C code भेटून जाईल, जसं की आपल्या बँकेच्या पासबुकवर सुद्धा I F C code हा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर एवढी माहिती व्यवस्थितरित्या भरली. त्याच्यानंतरला दहाव्यामध्ये बघा, आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, तर या ठिकाणी जसं की आपण सर्व याच्यामध्ये के वाय सी केली असते, ठीक आहे, तर या ठिकाणी होय किंवा नाही, जसं की सगळ्यांची आधारला बँक खाता हा लिंक आहे, तर या ठिकाणी होय ऑप्शन करायचं. ठीक आहे, अकरावीमध्ये बघा नारी शक्तीचे प्रकार, तर या ठिकाणी बघा आता काय काय अंगणवाडी सेविका आहे का, त्याच्यानंतरला मदतनीस, पर्यवेक्षिका, त्याच्या ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला, जे पण ह्या ठिकाणी येत असेल, एक सामान्य महिला असेल तर या ठिकाणी सामान्य महिलावरती क्लिक करायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आता बघा खाली कोणकोणते कागदपत्र तुम्हाला अपलोड करण्यासाठी लागणार, जसं की आपण ऑनलाईन अर्ज करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एवढे डॉक्युमेंट लागणार आहे. तर सर्वप्रथम बघा तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागेल. ठीक आहे, आदिवासी किंवा जन्माचे प्रमाणपत्र. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतरला उत्पन्न हे तुम्हाला तहसीलचं लागेल बहुतेक. ओके, तर या ठिकाणी उत्पन्न व्यवस्थितरित्या काढून घ्या. त्याच्यानंतरला अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र खाली आहे बघा, कसं लिहायचं काय लिहायचं हे सगळं माहिती तुम्हाला सांगितलं येणार आहे. त्याच्यानंतरला तुमच्याकडं पासबुक असायला हवं. त्याच्यानंतरला अर्जदाराचे फोटो, जे तुमचे अर्ज करत आहे ती व्यक्ती, त्या व्यक्तीचे फोटो. टीपमध्ये बघा अर्जदाराने सादर अर्ज सम परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्राकडे जमा करण्यात यावा. ठीक आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा याला करू शकता. ठीक आहे, ऑनलाईन बेस्ट राहील. तर त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा अर्जदाराचे हमीपत्र. ओके, तर या ठिकाणी हमीपत्र कसं लिहायचं ते बघा. मी घोषित करते की, ठीक आहे, या ठिकाणी राईट अशी खून करायचे आहे तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही, तर या ठिकाणी राईट करायचं. त्याच्यानंतरला माझ्या कुटुंबाचे सदस्य आयकरदाता नाही, तर या ठिकाणी राईट किंवा असे फुले तुम्हाला या ठिकाणी करायचे. त्याच्यानंतरला बघा तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंधराशे रुपये पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. ओके, तर या ठिकाणी राईट हे ऑप्शन करायचं. त्याच्यानंतरला बघा माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माझे खासदार आमदार नाही, तर या ठिकाणी जे पण आहे ते राईट या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे, जे तुम्हाला योग्य वाटेल ते. माझ्या कुटुंबातील सदस्यांचे नियुक्तीपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन नाही. ओके, तर या ठिकाणी असेल किंवा नसेल, ठीक आहे, तर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला राईट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला बघा माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने जसं की ट्रॅक्टर सोडून, ओके, जसं की फोर व्हीलर वगैरे असेल तुमच्याकडं किंवा नसेल तर या ठिकाणी नसेल तर या ठिकाणी तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये बघा मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana संबंधित पोर्टलवर ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित तर माझा आधार क्रमांक बायोमॅट्रिक जसं की थंबद्वारे, ओके, किंवा one time pin O T P. Okay, तर या ठिकाणी तुम्ही असं करू शकता. प्रदान करण्याचे सहमती देण्यात माझी हरकत नाही.
ओके, तर मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझा आधार ई के वाय सी वरून पुरवण्यास सहमती देत आहे. तर या ठिकाणी तुमचे हमीपत्र आहे. तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुमचं दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता. ओके, तर या ठिकाणी बघा अर्जदार जसं की अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रतिष्ठान झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच तुम्हाला मेसेज किंवा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तर या ठिकाणी अशा प्रकारचं आहे. तर अर्ज दाखल झाल्यानंतर सादर पावती फाडून देण्यात यावी. ओके, तर या ठिकाणी या ठिकाणी परत तुम्हाला काय करायचं, अर्जदाराची सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला करून घ्यायची. माझी ladki bahin yojana हा योजना अंतर्गत आपला ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यापणे यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सादर अर्जाचा नोंदणी क्रमांक ह्या ठिकाणी तुम्ही टाकून देईल, जो समोरचा ऑनलाईन ज्यावेळेस तुम्हाला करेल त्यावेळेस. ओके, तर अशा प्रकारचे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन ही दोन्ही पद्धती या ठिकाणी सांगितले आले. तर अंदाजे सरळ सरळ तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच ऑनलाईन अर्ज हा सादर करा असं माझं मत आहे. तर चला, तर या ठिकाणी अशा प्रकारचा हा फॉर्म भरायचा आहे. अजून काही कोणाला अडचण असेल तर लगेच कळा कळवा. तसंच royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.